लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत श्री संत लहानूजी बाबांचे प्रिय भक्त माधवरावजी लादे, जे सातरगावला राहायचे, त्यांच्याच गावातील एक ज्येष्ठ व्यक्ती आपल्यासोबत आहे. दाजी जय गुरु, जय लहानूजी बाबा.
जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
दामोदर मनाजी विजापुरे, सातरगाव.
या वर्षीच्या समर्थांच्या एकशे एक्केचाळीसाव्या सप्त्यामध्ये तुम्ही अखंड विण्याचं काम केलं, पहारा देण्याचं काम केलं, तर तुम्ही प्रत्यक्ष बाबांना पाहिलं सुद्धा आहे.
हो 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 पाहिले सुद्धा आहे मी.
तर तिथला एखादा प्रसंग सांगा, कधी आले होते दर्शनाला, काय कसे यायचे बाबा?
आम्ही दर्शनाला मी पोरं पोरं दर्शनाला यायचं, मग बारा वर्षाचे असं ना मी पोरं पोरं बारा दर्शनाला यायचं आणि पायदल यायचं.
हो हो हो
पायदल आल्यावर मग इथं आम्ही वर्धेवर आलो, वर्धा तिथं हातपाय धुतले.
वर्धा नदीवर. हो हो
हातपाय धुतल्यावर मग आम्ही एका वाडीत गेलो. त्या वा त्या वाडीतले डांगरं आणले आम्ही, खाल्ले.
हो हो
तिथून इथं आलो. मग आम्ही इथं आल्यावर या या बसा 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 बसा, का रे डांगरं कसे गोड लागले तुम्हाला?
हो
महाराज म्हटलं आमची चुकी झाली म्हटलं, आम्हाला समजलं नाही म्हटलं, आम्ही गेलो म्हटलं तिथं डांगरं आणाले आणि तिथून इथं तुमच्या दर्शनाला.
बरोबर ओळखले.
बरं प्रसाद घ्या म्हणे.
हा
प्रसाद घेतल्यावर आता ऊन आहे म्हणे, लवकर गावाकडे चालले जा म्हणे तुम्ही.
हो असं काय?
प्रसाद घेतला ना मी गावाकडे निघालो.
हो.
हो
प्रसाद कायचा म्हणजे जेवणाचा का?
नाही नाही आपला ह्या महा महाप्रसाद ह्या ह्या त्यानं हातान चिरंजीचे दाणे दिले.
चिरंजी महाप्रसाद.
त्या वक्ती ह्या ह्या नव्हतं नाही, त्या वक्ती महाप्रसाद नव्हता, चिरंजीचे.
महाप्रसाद नव्हता. अच्छा, तो प्रसाद घेतला आणि गावाकडे गेले पैदल पैदल.
गावाकडे निघून गेलो आम्ही पैदलच.
हो का? पण बाबाजीनं डांगराची चोरी मात्र बरोबर ओळख.
हो चोरी कसे लागले रे, लाल लाल डांगर होते रे म्हणे, गोड लागले म्हणे हे तर तुम्हाला.
हा
आम्ही खाली मुनकी टाकून दिल्या.
हो.
बरं उरता करा म्हणे मुनक्या तुम्ही.
कितीक जण होते तेव्हा?
हा तरी सहा जण होतो आम्ही
कितीक जण होते ते? वा, म्हणजे बाबाजीने ते चोरी बरोबर ओळखली होती.
बरोबर. आम्हीच तर एकामेकाच्या तोंडाकडे भाऊ.
पण ते पण ते तुमचं लहानपण असल्यामुळं माफ केलं बाबाजी, क्षमा केली.
हो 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 समाधी.
संतांच्या अंगामध्ये क्षमाशीलता, दया, क्षमाशीलता असते.
हो
तर तुम्हाला हे विनेकरेची पहारा द्यावाची इच्छा कशी झाली सांगा बरं?
हे पहारा द्यायची इच्छा मला, हे यायचं नाव नाही येत मला आता, हे नाव नाही येत आता यायच्या सोबत आहे का नाही.
हो हो
हे आम्ही आलो बस दर्शन केलं आणि बसलो लाईनीमध्ये.
हो हो
हेच काय म्हणते तुम्ही कुठं असता?
हो हो
तर म्हटलं सातारगावले. अरे म्हटलं जवळलेच आहे म्हणे आपण, तुमची इच्छा विना घ्यायची आहे काय म्हणे.
हो
मी म्हटलं हो आम्ही विना घेतो, पायरा बरोबर बरोबर करतो म्हटलं पायरा.
हो.
तुम्ही सप्ताह भरवते का मग इथं एक आठवडा?
हा हो, सप्ताह सातही दिवस होतो आम्ही तसं.
हो हो.
शे
आज आता गोतांबीलचा प्रसाद घेऊन जाणार आहे असं.
हो, गोतांबीलचा प्रसाद घेऊन जाणार आहो आम्ही आज.
तर असा असा एक प्रसंग तुमच्या आयुष्यात घडला डांगराच्या चोरीचा,
हो, डांगऱ्याचा चोरीचा. मग जो हा हे झालं एक.
म्हणजे दर्शन घडलं ना तुम्हाला. हो
आमचे बुढे बा एक आमच्या गावात एक किलोमीटरवर देऊळ आहे इंद्रपुरी महाराजचं.
हो हो बरोबर
आमचे वडील आणि तिथचे पुजारी हे इथं सात दर्शनाले आले.
बर हो
येऊन ठरलं ते ना दर्शनाले याचं.
हो
पायटीस निघाले ते. मी म्हटलं मी येतो ना, म्हटलं बाबा दर्शन आले पायदल येतं काय म्हणे एवढ्या उन्हीत येऊ नको म्हणे तू. बरं बरं नाही येत. यायले दोनक वावर जाऊ दिलो. त्याच्या मांगा मांग मी ह्या सडकी पावतर आलो. मग दिसलो त्याले, अरे ये म्हणे आता तू. मग इथं आलो, नदीवर हातपाय धुतले आम्ही आणि गेलो. इथं गर्दी म्हणा तर इतकी चिकाट गर्दी होती. मग तिकडे दूर जाऊन बसलो आम्ही. दूर जाऊन बसल्यावर बाबाजी काय म्हणते, हे दोघं तिघं जण आहे म्हणते तिथं जा उद्या लांजेवार बाबाजी होते त्या वक्ती, त्याला बोलवून आणा म्हणे. ते बोलावलं, ते बोलावले ते बोलावले आले आम्हाला. लांजेवार बाबा बा बा काय म्हणते, अरे तुम्ही कसे काय आले? आणि म्हटलं दर्शनाला आले, तुम्हाला हाका मारते म्हणे. आलो आम्ही, दर्शन केलं महाराजानं. त्यानं महाराज म्हणे अरे तू इथं कशाला आला म्हणे, काय आहे ते तिथंच आहे म्हणे.
असं का?
हो
तुमच्या गावामध्ये जे मंदिर होतं?
हो, आमच्या मंदिरा गावातल्या तिथंच त्या म्हणे. काय म्हणे रे इथं म्हणे लाईन्या. इतकं सांगितलं, प्रसाद दिलं, आम्ही गावाकडे निघालो. जा आमच्या मागं लोक लागले का नाही मागं. काय सांगितलं बाबाजीनं, काय सांगितलं बाबाजीनं, आम्हाला म्हटलं वरलीची गरज नाही आहे.
हो हो, वरलीवाले लोक लागले जसं.
हो, वरली वरलीवाले लोक.
बरोबर.
हो, असं सांगितलं.
हे असे प्रसंग घडले.
हो, असे प्रसंग घडले आम्हाला.
आणि तुमच्या गावामध्ये सातरगावला अजूनही माधवरावजीच्या घरी त्या पादुकान खडावा आहेच बाबाजींनी दिलेल्या त्याले.
हाय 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 हो, हाय हाय
तुमच्या गावामध्ये चांगली सेवा आहे बाबाजीची.
हो, बरी आहे. पण ते माधवरावजीनं काही जागेवर नाही ठेवलं.
असं काय? बरं. तर तुम्ही
नाही तर आमच्या इथे एक लहानसं टाकळखेड राहिलं असतं आता या या परिस्थितीत.
हो तर तुम्ही दाजी जे काही समर्थांचे अनुभव सांगितले, दोन प्रसंग फार मोठे प्रसंग सांगितले तुम्ही बाबाजीच्या दर्शनाचे.
हो हो हो, येऊ.
योगायोग तुमच्या हातानं अजूनही बाबाजीने सेवा घडून घेतली. अखंड विण्याची सेवा म्हणजे कोणी तयार होत नाही.
हो हो, नाही होत नाही तयार.
तुम्ही जे सेवा दिली याबद्दल तुमचा आभारी आहोत.
हो, जय गुरु, जय ओम नमः शिवाय की जय.
जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज की जय. दादाजी तो बाईचा प्रसंग सांगा.
हो, तर ते आम्ही आलो, दर्शन केलं, बाजूनच बसलो.
हो
त्या बाईनं एक काशाचा ताटभर पेढा होता, त्याच्यावर नारळ होतं.
बर हो
पैसे किती होते हे काही आम्हाला माहीत नाही.
हो हो
बाबाजीनं हे ती बाई म्हणे प्रसाद घेना म्हणे. बाबाजीनं भीतीकडे तोंड तोंड केलं.
तोंड करून दिलं. बरं.
पाच दहा मिनटं अजून राहिले.
हो
बाबाजी मग ते बाई म्हणते मग प्रसाद घेणार.
बाबाजी पलटले, अशी कुबडी घेतली, ताट घेतला हातावर, ते हाता जा मारली तिच्या मस्तकाले का नाही, झाड फुटून गेलं तिच्यावर मस्त.
हो. हो. हो काय?
तो प्रसाद आहे, तो प्रसाद एकही पब्लिकले खाऊन दिलं.
हो.
जा पब्लिक लावली त्यांनी ठोकणं, बंबार ठोकली पब्लिक.
हो काय? हो का?
तो बाबाजीने पब्लिक बमार ठोकली आणि मग दार लावून घेतलं आणि एकही माणूस नाही राहू दिला.
हो. असं काय?
हो,
हा एक प्रसंग तुम्ही पाहिला.
हा पाहिला आहे मी.
बरोबर. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.